नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विजय ॲग्रो इंडस्ट्रीज प्रतिनिधी सतीश जाधव आज निफाड तालुक्यातील खडक माळेगाव येथे आलेलो आहे. तेथील प्रगतशील शेतकरी बापूभाऊ रायते यांनी आपल्या विजय ॲग्रो इंडस्ट्रीजचे दहा हजार पी पी एम नीम आणि predator हे दोन्ही प्रोडक्ट उडद्याच्या प्रादुर्भावासाठी अ, वापरलेला आहे. तर त्याचा कसा Result आला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव बापू केदू रायते, खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा nashik. माझ्या प्लॉटवरती उडदे आणि थ्रिप्स आणि माव्याचा खूप अ, प्रादुर्भाव होता. तर अ, मी जाधव सरांना भेटलो. त्यांनी आम्हाला विजय ॲग्रोचे Neemcare दहा हजार आणि predator विजय ॲग्रो कॉम्बिनेशन फवारणीसाठी सांगितली. माझ्याकडे सं अ, पूर्ण क्षेत्र पाच एकर आहे, तर त्यापैकी मी अडीच एकरावरती स्प्रे घेतला, तर मला त्या अडीच एकरावरती खूप छान रिपोर्ट आले. त्यानुसार मी दुसऱ्याही प्लॉटला हा स्प्रे घेऊ इच्छितो.